नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK M P स्टडीमध्ये. तर नवीन जाहिरात निघालेली आहे मित्रांनो आणि पुणे पोलीसमध्ये नवीन जागेची विविध पदांची भरती निघालेली आहे, तर त्याची तुम्हाला माहिती देणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे जे प नोकरीचे मित्रांनो नोटिफिकेशन असतात, जाहिरातीचे नोटिफिकेशन असतात एम पी एस सीचे सरळ सेवेचे, तर त्याची माहिती मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये. पोलीस आयुक्त कार्यालय पुणे शहर, तर याचा मित्रांनो पत्ता दिलेला आहे. तर पोलीस आयुक्त पुणे शहर आस्थापनेवर खालील नमूद केल्याप्रमाणे गट ड संवर्गातील पदे अकरा महिने कालावधीसाठी बाह्य यंत्रणेमार्फत भरवायची आहेत. तर त्यासाठी ई निविदा पद्धतीने मनुष्यबळ पुरवठा करणाऱ्या संस्था कंपनीमार्फत खालील पदे पुरवठा करण्यासाठी दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस ते तीन दहा दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत या कालावधीत निविदा अर्ज मागवण्यात येत आहे. तर कोणकोणती पदे आहेत पहा आणि त्यासाठी किती जागा आहेत. तर सफाईगार गट क पूर्णवेळ सफाईगार तीस पदे आहेत आणि अर्धवेळ सफाईगारसाठी बहात्तर पदे आहेत. तर कार्यालयीन शिपाई गट क साठी तेहतीस पदे आहेत. तर प्रमुख आचारी गट क साठी एक पद आहे. तर सहाय्यक आचारी गट क साठी सात पदे आहेत. तर भोजन सेवक गट क साठी नऊ पदे आहेत. तर मित्रांनो अतिशय चांगल्या जागा आहेत आणि पुणे पोलीसमध्ये ह्या जागा निघालेल्या आहेत, विविध पदांसाठी या जागा निघालेल्या आहेत. तर पहा सदर पदांच्या अटी व शर्ती, सविस्तर जाहिरात व विहित अर्जाचा जो नमुना आहे तो पोलीस आयुक्त पुणे शहर कार्यालयाच्या W W W dot Pune police dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो जी सविस्तर जाहिरात आहे ते या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि त्याचीही माहिती आपले चॅनल देईल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सविस्तर जाहिरात, त्याच्या जे अटी व शर्ती आहेत तर तेही तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.